तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा का नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, त्या दिवशी तुम्ही बघितल्याप्रमाणे लग्नाचो व्हिडिओ आणि आज त्याच लग्नाचा पाचपर्तवण असा. तर आज असा रविवार आणि आता दुपारी पाचपर्तवण असा. तर आता जाते मी खाली पाचपर्तवणाच्या घराकडे, म्हणजे जे लग्न झालाच आहे रश्मीचा, म्हणजे अनिकेत कांबळ्याचा, अनिकेतच्या घरी चाललं आहे. तर पाहुणे इली असतली. तर आता पाचपर्तवणाचं जेवण जेवण बनवतच थंय जाते आणि नंतर मग मॅचिक जाऊचं असं आपल्या विद्यामंदिरच्या ग्राउंडवर, म्हणजे कणकवली कॉलेजच्या तिकडे. तर थंय मॅची सुरू असत, लीग, म्हणजे आपल्या शांतिदूत टीममध्येच असावं मी खेळाक. तर पहिला आधी खाली जात आहे, बघतंय कोण कोण काय करतात ते जेवणाचं असं काय, आणि त्याच्यात मग दुपारी मॅचिक जायचा. तर मग चला जातोय खाली. इकडे भात ठेवल्याने असा.
भात मस्त आला.
तर भात मस्तपैकी झालेलो असा. भूषणच्या बाप्पा इलेत, राकेश भाई काका,
वापेर हो.
धागाक बसा धागाक.
रुपेश दादा.
चल माका वागद्याक फोन.
गाडी नाही माझ्याकडे, माझी गाडी आहे ती बघा बंद पडली आहे.
गाडी तुमची काय करू?
आता काय रवला?
डाळ आणि तिकडे.
आहे कोणती गाडी?
बरोबर जाता थोडा तरी करून जाया, दुपारी इल्यानंतर जेवूचा बघूया तानचा.
एवढं आज कोण नसतं रे.
काय?
आज रविवार हा.
म्हणजे?
हा बघ.
त्यांचे पाच दोघांना.
रविवार आणि मॅची पण होत.
बाकी कोण नाही रे?
रविवार आणि मॅची पण होत, भुकिरेले सगळे जेव घेतले होत.
दुपारी जेव सगळं येतले बघितलं. 12 नाही 15 तरी घेऊ का?
आमका जेवणच जाऊक भेटला. अजून पहिली मॅच सुरू झाली नाही.
नाही, कसा पुऱ्या वाडीचं सगळं आता ते ना राख्या.
तर मित्रांनो, आम्ही जाणार असो खेळासाठी, म्हणजे मॅची असत आपली लीग असा. तर दुपारच्या सत्रात माझी मॅच असा आणि आता सकाळच्या सत्रात भैयाची मॅच असा, रोहिताची मॅच असा. रोहित बीत गेलो हा खेळूक. तर आता मी आणि राकेश आणि राम, विनायक बाबू एका टीमीत असा. तर ते आम्ही दुपारी खेळतो. तर आता जरा थोडं वेळ म्हटलं इकडे दाखवूया, ब्लॉग शूट करूया.
आजीचा या ना कार्य.
सारिका, तू काय करतोय? फिरता करत नाही काय नाही.
हे काय काढतो? फोटो काढतो.
का
पुढे ये माणसून काय फोटो काढतो?
दिसले. पुऱ्या जोरदार बनवा, नरम नरम. त्या दिवशी कडक भेटले.
त्या दिवशी कडक म्हणजे कसे माहिती हो, एवढे एवढे केलेले ना असे एवढे एवढे, त्यामुळे ते कडक झाले आणि पातळ. एवढे गोळे हो तर एवढे गोळे बघलास ना ते सुपारी गोळ्याने एवढे भाजूचे. हो.
मस्त पुऱ्याचं काम चालू आहे. बहिणील्या गावावर ना. मग कसा वाटला प्रवास?
मस्त.
आणि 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 काय सांगणार?
आधी काय, सगळी माणसं चांगली आहेत, घर चांगलं.
म्हणजे कसं आजचा शेवटचा चिकन खाऊन जाणार गावातला. तर आजचा शेवटचा चिकन खाऊन जाणार. आज असा पाचपर्तवण दोघांचा लग्नाचा. तर माणसं किती इली?
आमची माणसं कोण नाही लांबचं म्हणून आम्ही आता डायरेक्ट मुंबईत जाणार, आम्ही दोघाच.
म्हणजे दोघा जण इली. शेवटचा कोकणातला आणि घरातला चिकन खाऊन जाणार. ज्योती घेऊन जा दुपारी.
खयच पाना.
या बघा चिवग्या गेला आमचा.
तुझे पानं होत काही.
चला कांदे पोहे दिल्याने खाऊया आणि जाऊया. नूतन बसला आला कापू का. या बघा दाखवतलंय. मग इकडे चिकन धुवून घेतलेला असा भैयान. तर बघा चल.
टोप आणता आता टोप.
मगाशी भात करताना काढलंच ना.
मी लय उशिरा. डाळ
ही डाळा, डाळ चिकन, चिकन पण करू का?
लवकर आणा. थांबा हो जरा. तेल ना थांबा
कडूपत्तो नाही की?
मोरी मोरी.
हा, जिरा, मोहरी, लसूण, लसूण.
मोरी भया.
देतोय, लसूण देतोय.
जिरा, मोहरी, लसूण. कडीपत्तो घ्या.
एकच गावले आमका.
काय रे
काढूक ना
काय उत्तम ना मग घालून कुठं ठेवलं.
जाऊया. थांब थांब थांब, खंय जाऊया म्हणतो तू? कोणी इलो बायको इलो? हा इले मॅचिक वेळा, मॅचिक 3 वाजतले, कळला काय?
पाणी खाया पाणी
मॅचिक 3 वाजतले.
हे काय झालो?
कढीपत्तो, कढीपत्तो, जिरा, लसूण,
हो कढीपत्ता हो गरम आणा का? थांब थांब लागतं डायरेक्ट लागतं थांब. ना ना उकळाला पाणी लागतं.
मिरची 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 फोडलेली नाही खाली नको, मिरची फोडलेली नाही खाली.
नाही डायरेक्ट आणि लसूण काय लसूण लागतं ना. ह्या टाकू काय नाही कसं ह्या घ्या घालू काय सगळं ह्या सगळं घालू काय तर नाही का ह्या सगळं घालू काय रे फोडणे गेल्या सगळं घालू लागतं टमाट्या सगळं.
खाली काय बघ.
कागद बघ, कागद या
कमी कर रुपये लागतो मग फोडणी लागत.
ठेवा ठेवा.
ओके मोहरी व्यवस्थित लागते ना. लसूण जरा मोहरी लसूण कमी कमी करा.
हे घे धर पीठ.
फटाफट
हे चार चार सगळीकडे बसव. मरता बघ गो, चल मरे, किती वेळ. शा भांडात लावू घेत नाही, भांडा लावता आधी.
लावलं सगळं लागला.
हे गेला हाणूक गेली.
ये मिक्सर होता है और ये ऐसा ऐसा लगा दे और ऐसा.
खवाळत आधी ते का महिन्या. धर धर भैया धर टाक.
25
<laughs> थांबे हातान घे विष्णू.
दे
त्याच्या हातात होत असं म्हणतोय,
यो वैदा कवा दादा.
त्याच्या हातात होत असं म्हणतोय रे.
बस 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 बस.
कसलो ह्यो घाटी मसालो काय?
देव ए देव काय
घाटीत मसालो वाटता. आता इले जाधव इले, दानकारी इले दानकारी.
कोणी टाकू काय त्याच्या याच्यात
हा.
फोडले कांदो तो.
आता थोडं ठेवा. तो बघ, तो बघ, माझ्याकडे बघ.
एक प्लेट घेऊ होती.
हा, बस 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 बस, परफेक्ट. घ्या आता काय पाहिजे. सुजी मारू नको सुजी, असं कर, दाबा दाब. हा, व्हेरी गुड. पुढे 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 पुढे.
बकरा वाटतं काय भाई
दिवे.
सनी स्वाद.
हा. हो, झालं, झालं. आला नाही टाकीचं भुजं? आला.
पेस्ट आहे ना.
हे त्या फोड.
फोडलेला.
काय आलं लसूण.
तेरी घेतलं.
आमचं काय भाई, भुकी काम घालू, आमचा टेस्ट नको, आमचं काय वेळ घालू.
आला आता नाही ती करत.
आला, हा आला पेस्ट थोडी.
टाका भरणी सगळी.
बस झाला.
ओके.
पाणी होतं का?
तेल उडवता खाली तो. ह्यांचं सांगितलं मी.
11 धावा. चांगला चेंडू, झेलखाली युवराज येईल. थोडासा अंदाज चुकतोय, दुहेरी धावेचा इशारा पंचांचा. धावफलक गेले 13 धावा धावफलकावर लागतोय. संघ पाहायला मिळतील. निर्धाव चेंडू, सांघिक धावसंख्या 13 धावा. धावफलकावर कौतुक करावं लागेल. मेघन सरकलेचं कमालीची गोलंदाजी करतोय. पुढे चेंडू, चांगला चेंडू, मोठा फटका केला जातोय. शॉर्ट पिचचा चेंडू, चेंडूला प्रत्युत्तर दिलं जातंय. चेंडू जाईल बाउंड्री लाईन बाहेर. इथे बॅटर निलेशजी पारकर यांचं देखील आगमन झालंय. त्यांचं हार्दिक सहर्ष स्वागत असेल.
काय आहे तो?
चांगला चेंडू, झेलची संधी असेल. झेलखाली शुभम सुरेख झेल टिपला जातोय.
नशीब.
Yes, batter Pappa Kalyankar back to the pavilion.
तू पावसाची टाक चांगली. ऐक.
ये असा.
कोण मोठं नाही काय नसतं, प्रॅक्टिस माणूस मोठं असतो.
ये लवकर.
बरोबर की नाही?
वड तू वड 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 भैना गेला नाही तरी रेट्टा तू बघ त्या छातीक लागला.
हे सगळे आमचे भाऊ ना.
काय बहिणा ओळख करून देता आपल्या भाषेत.
काय माहिती आम्ही जेऊ केलं.
बघितल्या नाही त्यांच्यानी लग्नाचो बघितला नाही, हळदीचो बघला नाही.
युट्यूब चॅनल
अरे घेतला सकाळी घेतलं होय, करताना होतंय ना.
या जंगड होता.
अंदर बाहेर खेळायचा.
काढलंय.
आउट.
एक रोले 100 रोले परत लावूया. आपल्या कोणी आपटान मरण ते.
तुझं माणूस इलो बाळा बाळा इलो बाळान षटकार मारल्यानंतर हॅट्रिक केल्यानंतर 500 रुपये. षटकार अरे षटकाराची हॅट्रिक केल्यानंतर 500 रुपये.
काय मारीत तो बहिणा. गॉगल का कमाल.
बंडू स्वतः टीमीच्या विरोधात खेळता.
एक निर्धाव डॉट बॉलला 1000 रुपये लावले.
1000 रुपये कोणी लावले?
जाऊ दे.
जाऊ.
हो.
ए तो रनआउट करता निर्धाव होता.
राकेश जाधव.
अरे बाबा.
एकेरी धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये बदल. संघाची धावसंख्या 4 धावा धावफलकावरती. पहिल्या चेंडूवरती अल्टीपिल्टीचा फटका खेळणारा अतुल जाधव मात्र सज्ज होतोय फलंदाजीसाठी. गोलंदाजी मार्कवरती असेल महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेले विनोद चव्हाण. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, प्रयत्न हा केवळ प्रयत्न राहतोय. चेंडू जातोय निर्धाव. यष्टीरक्षक गुरु राणे याच्या दस्तान्यात सामावतो 0 या धावेसाठी. चांगली परती या ठिकाणी गोलंदाजाच्या करवी केली जाते. अशा पद्धतीची गोलंदाजी मात्र आजच्या दिवसभराच्या सत्रात आपण पाहिली विनोद चव्हाण यांच्या माध्यमातून.
वाट रे.
आता मात्र एक मोठा फटका, चेंडू आसमानात सामावतोय, परंतु झेलची नामी संधी दवडली जाते.
झाडाता झाडाता नाही घ्यायचा. चौकार. षटकार की चौकार.
चेंडू जातोय वन बाउन्स. राकेश याला गोलंदाजी मार्कवर निखिल कांबळे. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघातर्फे दुसरं षटक घेऊन निखिल कांबळे सज्ज होतोय. पहिला चेंडू.